नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान सोळावा पाठ विश्वाचे अंतरंगचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. मधील पहिला प्रश्न आहे, आम्हाला ओळखा. एक, ताऱ्यांचे जन्मस्थान. उत्तर, प्रामुख्याने धुलीकण आणि वायू यांपासून बनलेला तेजोमेघ. दोन, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. तीन, आपल्या शेजारील आकाशगंगा. आपल्या शेजारी असणारी आकाशगंगा आहे देवयानी. चार, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे शुक्र. पाच, सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह. उत्तर, सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह आहे गुरु. सहा, आम्हाला एकही उपग्रह नाही. उत्तर, बुध व शुक्र यांना एकही उपग्रह नाही. सात, माझे परिवलन इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. उत्तर, शुक्र. शुक्रचे परिवलन इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. आठ, मी शेपटी घेऊन वावरतो. उत्तर आहे धूमकेतू. प्रश्न दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, आपली आकाशगंगा ज्या इतर आकाशगंगांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, आपली आकाशगंगा ज्या इतर आकाशगंगांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका म्हणतात. दुसरी रिकामी जागा आहे, धूमकेतू हे टिंबटिंब व टिंबटिंब पासून तयार झालेले असतात. उत्तर, धूमकेतू हे धूळ व बर्फ यांपासून तयार झालेले असतात. तीन, टिंबटिंब हा ग्रह घनगळत चाललेला दिसतो. उत्तर, युरेनस हा ग्रह घनगळत चाललेला दिसतो. चौथा प्रश्न आहे, टिंबटिंब हा वादळी ग्रह आहे. उत्तर, गुरु हा वादळी ग्रह आहे.
पाच. ध्रुव तारा टिंबटिंब ताऱ्याचे पाच. ध्रुव तारा टिंबटिंब ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. उत्तर, ध्रुव तारा रूपविकारी ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. प्रश्न तीन. दिलेली विधाने चूक की बरोबर आहेत ते ठरवा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. पहिला आहे, शुक्र हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. उत्तर, हे विधान चूक आहे. बरोबर विधान आहे, बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. दोन. बुध ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. हे विधान चूक आहे. बरोबर विधान आहे, गुरु ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. पुढील विधान आहे, गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. उत्तर, हे विधान बरोबर आहे. गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न चौथा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्य काय? उत्तर, मंगळ ग्रह सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळाचा रंग लाल भासतो कारण त्यावर मातीत लोहाचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे त्याला लाल ग्रह देखील म्हटले जाते. आपल्या सूर्यमालेतील सर्वात उंच व लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा मंगळ ग्रहावर आहे. मंगळाला दोन उपग्रह आहेत व त्यांच्याही परिवलन साधारण चोवीस तासांत होते. आ. दीर्घिकेचे प्रकार कोणते? उत्तर, दीर्घिकेचे प्रकार त्याच्या आकारांवरून पाडले जातात. ते प्रकार आहेत चक्राकार किंवा सर्पिलाकार, लंबवर्तुळाकार, अवृत्त चक्राकार आणि अनियमित असे दीर्घिकेचे प्रमुख प्रकार आहेत. ई. आकाशगंगेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? उत्तर, आपल्या आकाशगंगेमध्ये अनेक लहान मोठे तारे, वायूचे ढग, तारकागुच्छ, धुळीचे ढग, मृत तारे, नवीन जन्माला आलेले तारे अशा विविध खगोलीय वस्तू असतात. तसेच आपली सूर्यमाला, त्यातील ग्रह, उपग्रह, बटुग्रह, लघुग्रह, धूमकेतू अशा सर्वांचा आकाशगंगेत समावेश होतो.
ई. ताऱ्यांचे प्रकार कोणते? उत्तर, आपल्याला विविध रंगाचे तारे पाहावयास मिळतात. काही तारे तेजस्वी दिसतात तर काही अंधुक दिसतात. काही तारे स्वतःचे तेज बदलू शकतात. या गुणधर्मावरून ताऱ्यांचे पुढील प्रमाणे प्रकार केलेले आहेत. तांबडे राक्षसी तारे, सूर्यसदृश तारे, जोड तारे, महाराक्षसी तारे आणि रूपविकारी तारे यांप्रकारे ताऱ्याचे प्रकार आहेत. उ. धूमकेतूंचे प्रकार कोणते, कशावरून? उत्तर, धूमकेतूचे दीर्घ मुदतीचे धूमकेतू आणि अल्प मुदतीचे धूमकेतू असे दोन प्रकार पडतात. हे प्रकार त्यांना सूर्याभोवती प्रदक्षिणा करायला लागणाऱ्या कालावधीवरून केलेले आहेत. दीर्घ मुदतीच्या धूमकेतूला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला दोनशे वर्षांपेक्षा जास्त कालावधी लागतो. अल्प मुदतीच्या धूमकेतूला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला दोनशे वर्षांपेक्षा कमी कालावधी लागतो. पुढील प्रश्न आहे, धूमकेतूमध्ये काय काय असते? उत्तर, धूमकेतू हे बर्फ व धूळ यांपासून तयार झालेले असतात. धूमकेतू हे गोठलेल्या द्रव्यांनी व धुलीकणांनी बनलेले असतात. पुढील प्रश्न आहे, उल्का व अशनी यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, लघुग्रहांच्या पट्ट्यातून पृथ्वीकडे येणाऱ्या शिलाखंडांना उल्का किंवा अशनी असे म्हणतात. यांपैकी छोटे शिलाखंड पृथ्वीच्या वातावरणात शिरताना उष्णतेने पूर्ण जळून जातात, त्यांना उल्का म्हणतात. परंतु ज्यावेळी शिलाखंड न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर कोसळतात तेव्हा त्यांना अशनी म्हणतात. पुढील प्रश्न आहे, नेपच्यून ग्रहांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, नेपच्यून हा ग्रह आपल्या सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. या ग्रहावर अतिशय वेगाने वारे वाहतात. या ग्रहाला तेरा उपग्रह आहेत. त्यांचा परिवलनाचा काळ सोळा तास अकरा मिनिटे इतका असतो, तर त्याचे सूर्याभोवती परिवहन एकशे चौसष्ट वर्षांत पूर्ण होते. या ग्रहावर वातावरण आहे. प्रश्न पाच, जोड्या जुळवा. त्यामध्ये अ गट आहे एक आकाशगंगा, दोन धूमकेतू, तीन सूर्यसदृश तारा, चार शनी, पाच शुक्र. आणि ब गट आहे अ पूर्वेकडून पश्चिमेकडे, आ तेहतीस उपग्रह, ई सर्पिलाकार, ई व्याध, आणि उ हॅले. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत एक आकाशगंगा सर्पिलाकार, धूमकेतू हॅले, सूर्यसदृश तारा व्याध, शनी तेहतीस उपग्रह आणि शेवट आहे शुक्र पूर्वेकडून पश्चिमेकडे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.